पप्पा, कपडे आणायला कधी जायचंय? चला ना, पण मला कपडे घ्यायचे. कधी आणत आहे कपडे? कधी आणत आहे? कधी जातोय? कपडे आणणार.
अहो, खरंच आपण पोरांना कपडे घेतले पाहिजे. दिवाळीचा सण एवढा मोठा, चला ना पोरांना कपडे घेऊ.
खरं आहे का तुझं? कपडे घ्यायला पाहिजे. दिवाळी अतिशय आनंदाने साजरी करायला पाहिजे आपण, नाही म्हणायचं नाही. आपल्याच सारखे शेतकरी ज्यांच्या जमिनीच्या जमिनी वाहून गेल्या, पिकाच्या पिका नेस्तनाबूत झाली, त्या शेतकऱ्यांनी त्यांची दिवाळी कशी साजरी करायची? हं? आपल्याला पण वाटतं का आपण कपडे घ्यावा, दिवाळीचा फराळ करावा, आनंद उत्सव साजरा करावा, परंतु त्या शेतकऱ्यांचं काय? ते तर आपल्यासारखेच आहे ना, आपल्यासारखेच शेतकरी. कधी काळी जर आपल्यावर संकट आलं तरी अशी परिस्थिती आपल्यावर सुद्धा निर्माण होऊ शकते. तर याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आपले लेकरं जसे किलवानं तोंड करून आपल्याला म्हणतात पप्पा कपडे घ्यायचे, त्यांचे सुद्धा पोरं त्यांना म्हणत असतील का हो कपडे घ्यायचे. मग त्यांची काय अपेक्षा असेल, त्यांच्या मनात काय विचार चालू असेल? तर याच्यावरती आपण एक उपाय करूयात. आपल्यातलं थोडं फराळ जास्त करा, आपल्यातलं थोडं फराळ त्यांना द्या. आपल्या पोरांना एक ड्रेस घ्या, दोन ड्रेस, तीन ड्रेस घेताय ना, तर त्यांना एक एक ड्रेस एक्स्ट्रा घ्या, म्हणजे त्या पोरांना देता येतील. अशी काहीतरी संकल्पना राबवून आपण त्या आपल्या गरीब शेतकऱ्यांच्या पोरांचं, ज्यांचे नुकसान झालंय, ज्यांच्या घरात दिवाळी नाही, त्यांच्या घरात सुद्धा दिवाळी साजरी करायला पाहिजे असं मला वाटतं.
शेतकऱ्याचं नुकसान झाल्यावर शेतकऱ्यालाच कळतं का त्याचे काय हाल होत्यात बुवा पाण्या पावसानं.
खरंच अहो, त्या शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं. त्या बांधवांना आपण आपल्या घासातला एक घास द्यायला पाहिजे. जशी आपल्या लेकरांची दिवाळी आहे तशी त्यांच्या लेकरांची पण दिवाळी आहे, त्यांची पण साजरी झाली पाहिजे ना.
त्यांची सुद्धा दिवाळी साजरी झाली पाहिजे.